नितीन कांबळे खूप जण ओळखत असेल, चहा घेताना झाली आपल्या सुप्रभामध्ये आणि वरती निर्मिक होता दोन चार दिवस. म्हणजे आधी पण मी बघायचो निर्मिक कोणतरी आपलेच कोणतरी असेल किंवा ओबीसी वगैरे बांधव असेल त्यांचं ते असेल. आणि नंतर कळालं वरती आहे आपल्या आपलीच आहे पतपेढी. अरे वा, म्हणजे आणि तिथे गेल्यानंतर कळालं की जी पतपेढी मी शोधत होतो की जी आपले लोक बनवत आहेत ती मला दोन वर्षानंतर मिळाली. आणि काही लोक तर आमच्या शेजारीच होते पण माहिती नव्हतं. आणि त्यावेळी मला निर्मिकशी दोन हजार एकोणीसमध्ये ओळख झाली आणि त्याच्यानंतर मी निर्मिकबरोबर जोडलो गेलो. त्याच्या मी स्वतः मंत्रालय सर्व्हिसला अस असतानाही माझं एक पॅशन आहे मार्केटिंगचं. म्हणजे मी मुळात सेल्सवर मार्केटिंग वगैरे नव्हतो, मला ते आवडतही नव्हतं. कोणी सेल्समॅन वगैरे सांगितलं तर मी करतच नव्हतो. पण पिअरलेस केल्यानंतर नेटवर्क मार्केटिंग आलं, त्याच्यामुळे मला खरं कळालं की कारण त्याच्यामधलं शिक्षण वगैरे घेऊन मला मार्केटिंग कळालं आणि प्रॉडक्ट आणि ग्राहक आणि आपला त्याचा बिझनेस कसा होऊ शकतो, एकमेकांना स्वतः बिझनेस उभार न उभारताही त्याचा बिझनेस होऊ शकतो, हे त्या नेटवर्क मार्केटिंगमुळे मला कळालं. आणि तेच डोक्यात ठेवून आम्ही एक संकल्पना सुरू केली होती की टायकर ई कॉमर्स बिझनेस. हा पण काय करतोय आता, प्रत्येकजण उद्योजक आहेतच, पण प्रत्येकाचे ग्राहक वेगळे असतात, पण त्या प्रत्येक ग्राहकाला प्रत्येक प्रॉडक्ट पाहिजे असतं. ते जर आपण एका छताखाली आणलं तर आपल्या उद्योजकांचा पण फायदा होईल की एका छताखाली येतील आणि ग्राहक सगळ्यांचे ग्राहक एकमेकांना मिळतील. सॅटर्डे क्लब वगैरे हे काय एक तेच आहे ना की याचं प्रॉडक्ट त्याचं प्रॉडक्ट तुम्ही मिळवून देताय. आपण हे मोठ्या प्रमाणात करता करणार आहोत आणि ऑनलाईन जमाना आहे, तेही होणार आहे. आणि आपल्या शॉपी होतीलच, आपल्या ग्राहक संस्था होत्या, तिथूनच आपलं मार्केट चालू राहील, तेच प्रॉडक्ट तिथे जाईल ते. त्यामुळे जास्तीत जास्त लोक इन होण्यासाठी जॉईनिंग फ्री आणि फक्त नव्याण्णव रुपये आपण सुरुवात केली आणि त्याच्यामुळे आपण सगळ्यांचे प्रॉडक्ट याच्यामध्ये आणून विकू शकतो ही मला खात्री आहे. त्यामुळे आम्ही सुरुवात केलेली आहे. त्यावेळी धांडोरे सरांचं मला नेहमीच सहकार्य लाभत आलेलं आहे आणि त्यांनी नेहमी मला एन्करेज करत असतात, टिप्स देत असतात, काय करा काय नाही, आणि बरोबर.
संजयजी मेळेकर आणि निर्मिक ग्राहक सहकारी पतसंस्थेचे मी पहिले खूप खूप आभारी की मला त्यांनी इथे बोलवल्याबद्दल सगळ्यांचा आभार. आणि सर आपले विनय जगूबाई भाऊ धाडोरे साहेब यांना वाढदिवसाच्या खूप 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 शुभेच्छा. माझं नाव विराज वडावकर. मी टी जी एम जी ही कंपनी आम्ही दहा वर्षापूर्वी आम्ही एस्टॅब्लिश केली आहे मुंबईमध्ये. त्याचा फुल फॉर्म आहे the Great Maharashtra Group of Companies. Actually वाढदिवसाच्या निमित्ताने बिझनेस या विषयावरती मी थोडक्यात फक्त एक माहिती तुम्हाला देतो तिकडे.
अ, संजयजींबरोबर आमची काही वर्षांपूर्वी, म्हणजे आता एक वर्षापूर्वी आपली ओळख झालेली आहे. आणि आमचा उद्देश असा आहे थोडक्यात म्हणजे की अ, महाराष्ट्राला आम्ही प्रमोट करतोय. बेसिकली बेसिकली महाराष्ट्र हा कुठेतरी आपणच आपल्याच लोकांनी, म्हणजे आपणच बोलतो की महाराष्ट्र माणूस बिझनेस करू शकत नाही, महाराष्ट्र माणूस असा आहे, महाराष्ट्रीयन माणूस तसा आहे. मराठी माणसाला अनेक जण आपणच आहे. आमची पहिलीच टॅगलाईन आहे की मराठी माणूस बिझनेस करू शकतो.
सुनील दादांमुळे झालेली होती आणि इथे आल्यानंतर कळालं की सगळे धैर्य वेडे लोक इथे आलेले आहेत आणि मला स्वतःचा बिझनेस खूप मला आवडतो मला करायला, कारण मला माझं पॅशनच माझ्या बिझनेसमध्ये, कोणताही बिझनेस असला तरी मला तो आवडतो करायला. मी पण सरांनी सांगितलं मसाल्यांचा केला, तो पण उद्योग केलेला होता, आम्ही कपड्यांचा केलेला होता. असं करत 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 आता इन्शुरन्सच्या बिझनेसमध्ये आम्ही आहोत आणि तो आता पुढे आम्ही घेऊन चाललेलो आहोत. आणि सरांबद्दल सांगायचं मला वाटतं तर आम्ही लास्ट सरांबद्दल शांत स्वभाव पण मला अध्यक्ष आहेत माहिती होतं, पण कधी सरांशी बोलण्याचा कधी प्रसंग येत नव्हता. कधी बघितलं की असं वाटायचं की बाबा हा माणूस कोणतरी मोठा आहे आणि खूप गंभीर माणूस आहे असं वाटायचं त्यांच्याकडे बघताना. तर मागच्या मागच्या मीटिंगमध्ये आमची जेव्हा मीटिंग होती आम्ही सांताक्रूजमध्ये, तर तेव्हा सरांनी सांगितलं की धर्म हे शेअर्स मार्केट आणि धम्म याच्याबद्दल सरांनी आपल्याला आम्हाला ट्रेनिंग शिकवलेलं होतं. तर म्हणजे हे कसं शक्य आहे आणि हे सर कसे करणार आहेत म्हणून मी म्हणजे सर राग मानू नका, मी म्हणत हे क्या बोल रहा है, म्हणजे एक डायलॉग कुठेतरी मी हिंदी याच्यामध्ये ऐकलेला होता की क्या बता रहा है, म्हणजे काय समजे मनामध्ये माझा डायलॉग चालू होता की हे कसं शक्य आहे म्हणून आणि सर कसं सांगतायत म्हणून ते. तर म्हणजे चला चला आपण करून बघूया म्हणून. मग कोणाला इंटरेस्ट आहे म्हटलं सर.
हा, मगापासून थोडासा आवाज वाढलाय, कारण सगळे जयभीम म्हणत होते, आवाज तेवढा दिला नाही, पण मला आवाज दिला. धांडोरे साहेबांना पहिली शुभेच्छा. माझं नाव हिरामन सावंत, राहायला पनवेलला आहे आणि बरीचशी मंडळी इथे ओळखीचे आहेत, साहेब आमचे ओळखीचे आहेत, वेडेकर साहेब आमचे मित्र आहेत आणि ज्यांचा वाढदिवस आहे हे या निर्मिक सोसायटी आणि पतसंस्था, धाक संस्था या संस्थेचे चेअरमन आहेत आणि या चेअरमन आहेत पण माझे खास मित्र आहेत, या आवर्जून मी या ठिकाणी सांगेन, कारण मित्र म्हटलं की जवळीकपणा येतो ना.
अभिवादन. आणि आज आपण विनय धांडोरे यांच्या चोपन्नव्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी त्रेपन्न की चोपन्न
त्रेपन्न पूर्ण चोपन्न चोपन्नाव्या वर्षी प्रवेश.
चोपन्न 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 संपलं आणि पंचावन्न चालू झालं. तर या वाढदिवसानिमित्त आपण इथे एका शॉर्ट नोटीसवर आपण इथे जमा झालो आणि मला वाटतं एकदम सिलेक्टेड लोकच इथे आहेत. आता <clears throat> काही लोकांना माहीत असेल, नाही माहीत असेल, पण विनयजी बरोबर माझी ओळख म्हणजे सचिन साळवींच्या माध्यमातून झाली. दोन हजार एक बसपाचं आम्ही काम करत असतो, बसपाच्या गाडी. सचिनला मी थोडंसं निग्लेक्टच करत होतो.
पण काय असतं की ती मुवमेंटचं काम करता करता मग आम्ही खूपच जवळ येऊन पक्षाचं काम करायला लागलो आणि या सगळ्या गोष्टी होत. पण ह्या सगळ्या गोष्टी करत असताना एक ॲनालाइज आम्ही करत होतो. मग ते ॲनालाइज आमचं कुठेही असायचं, हॉटेलमध्ये बसून टिश्यू पेपरवर त्या सब गोष्टी लिहून काढणं, वेगवेगळ्या ठिकाणी बसून. आणि मग दोन हजार बारा तेरामध्ये एक बाराला त्यांनी इलेक्शन लढलं होतं, बाराला. त्याच्या आधी दोन वर्ष आम्ही कंटिन्यू त्या लेबर कॅम्पमध्ये काम करत होतो. बाराच्या इलेक्शनमध्ये आम्हाला फेल्युअर आलं आणि मग बाराच्या एंडिंगला माझं पण लग्न झालं. तर आम्हाला खूप होप होते की हे जिंकले असते तर आम्ही पाईपलाईनमध्ये काही लोकं होतो, त्यांची लग्न आम्ही धूमधडाक्यात केली असती. पण ते झालं नाही. पण <clears throat> नंतर तो तो बॅकसाईड आमच्याकडे होता. पण आता हारलोय तर मग आता पुढे काय करायचं, मग पुढे काय करायचं तर मग एका थीमवर आम्ही काम करत चालू केलं. एक धारावीमध्ये एक भिशी चालू केली. म्हणजे आपले धारावीतले जे कार्यकर्ते होते त्यांच्याकडून एक शंभर दोनशे कॉन्ट्रीब्यूट करून एक भिशी चालू केली, फंड चालू केला आणि त्या फंडला
अशी जी उपाधी आहे ती तंतोतंत जुळते अशा माझ्या जिवलग मित्राला आणि परिवार निर्मिक ग्राहक सहकारी संस्था ब्रह्मर्षी फाउंडेशन शांतिदूत फाउंडे शांतिदूत सोसायटी या अध्यक्ष या नात्याने माझ्या सर्व संचालक परिवाराच्या वतीने मंगलमय कामना. जय महाराष्ट्र.
वर्षापासून मी काय अनुभव घेतो तो तुमच्यासमोर मी शेअर करतो. म्हणजे वाढदिवस येतो म्हणजे ना, वाढदिवस आल्यानंतर तो प्रत्येकाचा आहे, म्हणजे एकतीस तारीख आहे, म्हणजे ज्या दिवशी जन्मला ती तारीख आपल्याला प्रिय होती, आपले अटॅचमेंट असतात. इतर तारखा पण आपल्याला मित्र नातेवाईकांच्या असतात, ते पण प्रिय होते. प्रत्येकाची तारीख आहे म्हणजे. आणि माहिती नसतं की बाबा वाढदिवस तर एक कसं झालं की बाबा ना तो होतो म्हणजे तर का होतो, कोण करतं ते कधी माहिती नव्हतं, म्हणजे बाबा आहे बाबा वाढदिवस आहे. आता आजचा पण वाढदिवस आहे बाबा, त्याचं स्वरूप अमुक तमुक वगैरे तर ते नंतर माहिती, एक दिवसापूर्वी माहिती पडलं बा असं असं आहे. तर आता आपण अनुमोदन दिलं बाबा जाऊया. तर अनुमोदन दिल्यानंतर माहिती एक पूर्वीचे पण झालेले असे म्हणजे लहान सहान अशा करत करत चालू आहे आपला प्रवास. तर मी ह्या आजच्या वाढदिवसाच्या निमित्ताने ना तीन विषयावरती आपल्या संघ सुसंवाद साधेल. एक पहिला विषय आहे जो आपण एकोणतीस आणि अठ्ठावीस आणि एकोणतीसला आपण संचालक आपला म्हणजे सिद्धनाथ संचालक स संमेलन घेणार आहोत. त्या संमेलनाबाबत आपण लोकांनी काही जे काय आपल्याला फोन आलेले, आपल्याला विचारणा केलेली आहे, तर लवकरात लवकर नोंदणी करावी. आणि जो काय पंचवीस एक लोकांचा आपण केलेलं आहे धम्मामध्ये शोधताना ती भेटलेली आहे म्हणजे, आणि खूप युनिक आहे म्हणजे. आणि हे म्हणजे आपलं स्वतःचंच एक प्रोडक्ट आहे म्हणजे, म्हणजे कोणी बोलत नाही, म्हणजे दोन विषय आहेत, आपण दोन्ही विषयाला एका ठिकाणी जोडलेले आहे म्हणजे. तर तो विषय का जोडला तर बाबा की आपल्या लोकांना तो सहज समजला पाहिजे. सुरुवातीला कसा मला पण एवढा काय छानपैकी अनुभव नव्हता माझ्याकडे, आणि खूप म्हणजे ना आता जी आपल्यासोबत टीम आहे तर त्यांना मी चांगल्या.